नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
बहुजन समाजवादी पार्टीच्या वतीनं आज दिनांक बावीस रोजी कर्जत येथील प्रांत कार्यालयाच्या बाहेर आंदोलन केले. कोंबळे येथील शेतकरी सूर्यकांत सोनवणे यांच्या कुटुंबियांच्या वारस नोंदी करण्यासाठी टाळाटाळ होत असल्यामुळे हे आंदोलन संघटनेच्या वतीनं करण्यात आले. न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी व्हावी व कुचराई करणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व पक्षाचे जिल्हा प्रभारी सुनील ओहळ व दत्तात्रय सोनवणे, सचिन सोनवणे यांनी केले आहे. या आंदोलनामध्ये छबू मोरे, शहानवाज शेख, विलास ओहळ, नवनाथ भवाळ, विठ्ठल ओहळ, शंकर सोनवणे, तुषार कांबळे, हरी सोनवणे, आनंद शिंदे, शिवदास माळवदे, सचिन दोशी, जालिंदर बेरड, अण्णा आढाव, लक्ष्मण सोनवणे सहभागी झाले होते.
आज या ठिकाणी सूर्यकांत भिवा सोनवणे हे त्यांच्या वारसाची नोंद व्हावी म्हणून उपोषणाला बहुजन समाज पार्टीच्या वतीनं बसलेले आहेत. तर त्यांची कोंबळी या ठिकाणी त्यांची जी काही पत्नी सासऱ्याला वारस म्हणून लावणं गरजेचं होतं, ती त्या ठिकाणी लावली गेली नव्हती आणि त्यांची पत्नी मयत झाल्याने त्यांचे जे काही वाली वारस आहेत त्यांना वारस म्हणून लावणं गरजेचं होतं. परंतु सामनेवाले यांनी त्यास नकार दिल्यानं ते कोर्टामध्ये गेले होते आणि कोर्टाच्या आदेशाप्रमाणे कोर्टाचा आदेश त्यांच्या बाजूने आला का यांना रीतसर त्या सासऱ्याच्या जमिनीमध्ये वाली वारस म्हणून त्यांना लाव लावण्याचा तसा आदेश त्यांना प्राप्त झाला कोर्टाकडून. परंतु तहसील कार्यालय आणि कामगार तलाठी आणि मंडल अधिकारी यांच्याकडून मात्र ते काम गेले दोन वर्ष पेंडिंग पडलं होतं, तसं ते काम पूर्ण करण्यात आलं नव्हतं. परंतु आज या ठिकाणी उपोषणाला बसल्यानंतर तहसीलदार साहेब यांनी या ठिकाणी पत्र दिलेलं आहे की त्यांनी जो काही जिल्हाधिकाऱ्याकडून आलेली जी फाईल आहे ती तर ती रीतसर त्यांनी भूमिलेखा अधिकाऱ्यांकडे कार्यालयाकडे पाठवलेली आहे ऑलरेडी आणि तिथून वाटप पत्र त्या ठिकाणी आणि मोजणीचं नकाशा पत्र तिकडून आल्यानंतर आश्वासन पत्राद्वारे देण्यात आलेले आहे की आम्ही तुमचा जो काही हिस्सा आहे तो तुम्हाला आम्ही रीतसर मोजून देणार आहोत. अशा प्रकारचं पत्र मिळाल्यानं आज या ठिकाणी हे उपोषण तहसीलदाराच्या पत्रानं त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मंडलाधिकारी आजबे साहेब यांनी हे पत्र दिलेलं आहे आणि त्यामुळे सूर्यकांत सोनवणे यांचं उपोषण या ठिकाणी थांबवण्यात आलेलं आहे.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.